खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
जिल्हास्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 51 महिलांना अहिल्यारत्न पुरस्कार. आज दिनांक 12/10/2025 रविवार रोजी श्री संत सखाराम महाराज मंगल कार्यालय येथे महाराष्ट्र धनगर समाज महासंघ यांच्या वतीने जिल्हास्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त जळगाव जामोद तालुक्यातील धनगर समाजातील 51 महिलांचा अहिल्यारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर अलकाताई गोळे, सौ मीनाक्षीताई बुरगले, ॲडव्होकेट अर्चनाताई देवकाते, सौ चंदाताई पुंडे, सौ गीताताई शिवदास सोनोने, अपेक्षाताई पुंडे, सौ देवंगणाताई खाळपे, हरिभाऊ पुंडे, नानाभाऊ कोकरे, रामविजय बुरगुले, शरदभाऊ वसतकार, अशोक देवकते, शत्रुघ्न पाचपोर, भारत वाघ, प्रकाश जुमडे, अशोक भाऊ साबे, दिलीप भिवटे, विठ्ठल पाचपोर, संजय फासे, गजानन पुंडे, हरिभाऊ वसतकार, भागवत खाळपे, ईश्वर घुले, राजेश भिवटे, वाघमारे सर यासह जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यातील बहुसंख्य धनगर समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.